विधानसभेसाठी सर्वत्र मतदान सुरू आहे. ग्रामीण भागात मतदानाचा उत्साह दिसून येतोय. आमदार किसन कथोरे यांनी त्यांच्या असनोली गावात आपला मतदानाचा अधिकार बजावला. या गावात पूर्वीपासून आमदार कथोरे यांना मतदान करण्याचा पहिला सन्मान देण्यात येतो. कथोरे यांनी मतदान केल्यानंतर इतर ग्रामस्थ मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मतदान केंद्रावर येतात. यावेळी किसन कथोरे यांच्यासोबत त्यांच्या पत्नी कमल कथोरे या देखील उपस्थित होत्या.
मी आज प्रथमच पहिलं मत दिलं ते विकासाला दिलं. गावातील विकासाची सुरुवात ज्या गावातून झाली त्या गावाला पहिले मानाचा मुजरा. विशेषतः मुरबाड मतदारसंघ हा विकासाने घडलेला आहे. जनतेला एकच आव्हान करेल का आजचं मत हे आपलं विकासाला द्यावं. कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता फक्त आणि फक्त विकासासाठीच आपण सगळ्यांनी मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.